आज बनवतोय आपण फ्लावर बटाटा भाजी. मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये बनवण्यासाठी असू देत, एकदम कमी वेळेत कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. बऱ्याच जणांना फ्लावर बटाटा आवडत नाही, पण अशा पद्धतीने दोन्ही एकत्र बनवून पहा, खूप छान ही भाजी स्वादिष्ट चवीची बनते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर फ्लावर आणि बटाटा कट करून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्येच ठेवायचे. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरे टाकायचे. दोन्ही चांगले फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकायचा आणि कांदासुद्धा गुलाबीसर रंगावरती परतवून घ्यायचा. आणि माझ्याकडे वेळ खूप कमी होता, त्यामुळे मी पॅकेटमधली आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर ताजी ताजी आलं लसूणची पेस्ट करून टाकायची, खूप छान त्याने स्वाद येतो भाजीला. कोणतीही भाजी असू देत, त्यामध्ये ताजी ताजी अद्रक लसूणची पेस्ट करून टाकायची, खूप म्हणजे खूप भाज्या भारी होतात. तर आता इथे एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. वेळ असेल तर ताजी बनवून टाका, नसेल तर मग पॅकेटमधली अशी टाकली तरी चालेल. कधी कधी असं होतं की वेळ नसतो, त्यावेळेस असे ऑप्शन्स वापरावे लागतात. तर इथे मी आलं लसूणसुद्धा थोडीशी पेस्ट याची भाजून घेते कांद्यासोबत, त्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. आता हे सगळं चांगलं परतवून घेतले. आता कांदा गुलाबीसर रंगावरती भाजून झालाय. याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून टाकूया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. अगदी थोडं थोडं भाजून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. नंतर बटाटा आणि फ्लावरसोबत हे शिजलं जातं, त्यामुळे जास्त परतून घ्यायची गरज पडत नाही. तर थोड्या वेळ मी इथे कांदा आणि टोमॅटो चांगलं परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, थोडीशी हळद टाकायची आणि छोटा एक चमचा मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. फ्लावर बटाट्याची भाजी तिखटच छान लागते. आपण याच्यामध्ये बटाटासुद्धा वापरलेला आहे आणि बटाटा टाकल्यामुळे काय होतं की एक गोडवट अशी भाजी वाटते, त्यामुळे तिखटच फ्लावर बटाट्याची भाजी खूप छान लागते खायला. त्यामुळे थोडीशी तिखट बनवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता चटणी. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा टाकून घेऊया. तर मी एकदम ताजा फ्रेश फ्लावर वापरलेला आहे, अजिबात किडलेला वगैरे निघालेला नाही, ताजा फ्रेश होता. तुमच्याकडे जर थोडासा किडलेला वगैरे निघाला, अळीजाळी निघाली तर पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून आणि स्वच्छ एक दोनदा धुवून घ्यायचं, म्हणजे फ्लावर एकदम स्वच्छ होतो. फ्लावर टाकून घेतला आणि बटाटेसुद्धा मी इथे दोन मोठे कट करून घेतले, साल काढून ते टाकून घेतलेले आहे.
आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाणी न टाकता अगदी वाफेवरती झाकण ठेवून ही फ्लावरची भाजी शिजवून घ्यायची. लगेचच शिजली जाते, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. झाकण ठेवलं आणि कमी गॅस केला ना भाज्या पटकन वाफवल्या जातात. तर सर्व चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, बीन्ससुद्धा टाकू शकतात. एकदम मिक्स व्हेज अशी भाजी तयार होते. मी फक्त इथे फ्लावर आणि बटाटा टाकलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे भाजी याच्यामध्ये ॲड करू शकतात. तशीसुद्धा मिक्स व्हेज भाजी खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे याला अंगचं थोडंसं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. वरून अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती एकदम वाफेवरती हा फ्लावर बटाटा शिजवून घेऊया. तुम्हाला जर वाटलं की फ्लावर तळाशी चिकटला जातोय तर थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकतात. मी ते अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, कारण कांदा, टोमॅटो आणि मीठ वगैरे मसाले टाकल्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हा फ्लावर शिजवून घेऊया थोड्या वेळासाठी. तर दोन तीन मिनिटांनी परत झाकण उघडून हा फ्लावर वर खाली करून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा चांगला शिजला जातो. तर हे पहा, झाकण ठेवल्यामुळे याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आपण मीठसुद्धा टाकून घेतले, त्यामुळे याला चांगलं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हा फ्लावर बटाटा शिजवून घ्यायचा आहे. सगळं पाणी नंतर आटून जातं, थोडंसंच पाणी सुटतं. परत त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे, आणखीन आपण दोन तीन मिनिट हा फ्लावर शिजवून घेऊया. असं एक दोनदा करून घ्यायचं फ्लावर आणि बटाटा शिजेपर्यंत. थोड्या थोड्या वेळाने परतवून घ्यायचं. तर झाकण ठेवून परत एकदा वाफ काढून घेतली. तर मी तीन वेळा झाकण ठेवून हा फ्लावर अधूनमधून हलवून घेतला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. तर एकदम कमी वेळेत झटपट आपली फ्लावर बटाटा भाजी बनवून तयार आहे. तर मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये असो, एकदम स्वादिष्ट चवीची फ्लावर बटाटा भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि भाज्यांमध्ये थोडीशी हळद टाकायची, रंगसुद्धा भाज्यांचा छान येतो आणि खायला खूप छान लागतात. आणि तुम्हाला सकाळी लवकर भाजी बनवायची असेल फ्लावरची तर रात्रीच फ्लावर कापून कट करून पिशवीमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. म्हणजे सकाळी बनवायला आणखीनच सोपं जातं. फक्त सकाळी बटाटा कट करून टाकायचा त्याच्यामध्ये. तर झटपट आपली इथे फ्लावर बटाटा भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे.
आणि कालच आपण इन्स्टंट चिकन रस्सा कुकरमध्ये कसा बनवायचा याची रेसिपी अपलोड केली, ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. एकदम इन्स्टंट चिकन करी आहे, बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि अशाच आणखीन वेगवेगळ्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपी पाहण्यासाठी आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.